श्री स्वामी समर्थ प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते वैशाख महिन्याची अमावस्या ही सत्तावीस मे ला मंगळवारी असणार आहे ही अमावस्या सव्वीस मेला सुरू होणार आहे आणि सत्तावीस मेला ही तिथी संपणार आहे उदय तिथीनुसार सत्तावीस मेला वैशाख अमावस्या आहे आणि या दिवशी आपल्याला दही भाताचे काही खास उपाय करायचे आहेत आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दही भाताचे तीन ते चार उपाय पाहणार आहोत आपण आपल्या इच्छेनुसार आपल्या समस्येनुसार हे उपाय करू शकतो ज्यामुळे वास्तुदोष पितृदोष नजरदोष नष्ट होतात आपल्या घरातील सर्व संकटे नाहीशी होतात आणि आपल्या घराची प्रगती होते आपण हे उपाय कसे करायचे आहेत याची संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा अमावस्येला दही भाताचे काही उपाय केले तर आपला पितृदोष नष्ट होतो त्याचप्रमाणे वास्तुदोष नजरदोष मुलांना जर नजरबाधा झालेली असेल घरामध्ये सतत कलह किरकीर असेल तरीसुद्धा आपण दही भाताचे प्रभावी उपाय करू शकतो आता या उपायासाठी लागणारा भात जो आहे तर तो आपल्याला सर्वप्रथम शिजवून घ्यायचा आहे आपण जेव्हा रेग्युलर भात शिजवतो तर त्यावेळेला तांदूळ धुवून घेत असतो त्याचप्रमाणे भातामध्ये मिठाचा वापर करतो परंतु अमावस्येच्या दिवशी आपण उपायासाठी जो भात शिजवणार आहोत तर यासाठी तांदूळ धुवायचे नाहीत या भातामध्ये मीठ घालायचं नाही अळणी भात आपल्याला शिजवायचा आहे एकदा तांदूळ पाण्यामध्ये टाकले की त्यानंतर चमच्याने ते हलवायचे नाहीत तसेच उपायासाठी आपण जो काही भात शिजवणार आहोत तर तो पूर्ण भात आपल्याला वापरायचा आहे शिल्लक भात ठेवायचा नाही उपायासाठी जो भात आपण बनवलेला आहे तर इतर गोष्टींसाठी किंवा खाण्यासाठी या भाताचा वापर आपल्याला करायचा नाही आता पहिला उपाय आहे तो म्हणजे पितृदोषासाठी पितृदोष जर असेल तर माणसाच्या आयुष्यामध्ये खूप संकट येत असतात खूप अडचणी येत असतात ताणतणाव निर्माण होत असतात पितृदोष असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही देवाचे कितीही आपण पूजापाठ केले तरीही उपयोग होत नाही पितृदोषामुळे विवाह लवकर होत नाहीत संतती प्राप्तीसाठी अडचणी येतात त्याचप्रमाणे घरामध्ये सततचे आजार पण असते उद्योग व्यवसायामध्ये वाढ होत नाही आता हा पितृदोष जो आहे तर तो का निर्माण होतो तर आपल्या घरातील ज्या मृत पावलेल्या व्यक्ती आहेत तर त्या नाराज असतील तर पितृदोष हा निर्माण होतो जेव्हा आपले पितर हे आपल्यावरती प्रसन्न होतात तेव्हा ते, ते सांसारिक सुखाचा आशीर्वाद देतात परंतु हेच पितर जेव्हा नाराज असतात तर तेव्हा मात्र आपल्या घराची प्रगती होत नाही खूप कष्ट करूनही आपल्याला त्या कष्टाचे फळ जे आहे तर ते मिळत नाही त्याचप्रमाणे पितृदोष जो आहे तर तो तीन पिढ्यांपर्यंत लागत असतो आणि म्हणूनच आपण जेव्हा पितरांची सेवा करतो तेव्हा ती तीन पिढ्यांपर्यंत आपल्याला करायची असते आता आपण जो पितृदोषासाठी उपाय करणार आहोत तर तो आपल्याला सकाळी उठल्यानंतर करायचा आहे देवपूजा करणे अगोदर जरी केला तरी चालेल परंतु जर सकाळी आपल्याला लगेच जर या उपायासाठी वेळ नसेल तर सकाळी बारा वाजेपर्यंत आपण हा जो उपाय आहे तर तो करू शकतो आता आपल्याला भात जो आहे तर तो शिजवून घ्यायचा आहे यानंतर आपल्याला तो थंड होऊ द्यायचा आहे त्यानंतर एका वाटीमध्ये आपल्याला हा भात भरायचा आहे आणि ही जी वाटी आहे तर ती पत्रावळीवरती किंवा जर केळीचं पान मिळालं तर आपल्याला या उपायासाठी केळीच्या पानाचाच वापर करायचा आहे परंतु केळीचं पान नसेल तर पत्रावळी घ्यायची आहे आणि काहीच नसेल तर एखादं ताट तामण घेतलं तरीसुद्धा चालेल यामध्ये ही भात भरलेली वाटी जी आहे तर ती पालती करायची आहे म्हणजे भाताला गोलाकार आकार येईल त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर या भातावरती आपल्याला थोडीशी साखर जी आहे तर ती घालायची आहे साखर ठेवली तरी चालेल खडी साखर ठेवली तरीसुद्धा चालेल तर अशा प्रकारे आपल्याला सर्वप्रथम हा भात जो आहे तर तो तयार करायचा आहे यानंतर आपल्याला आपल्या घराच्या छतावरती किंवा अंगणामध्ये जायचं आहे त्यानंतर एक प्लेट घ्यायची आहे त्यामध्ये आपल्याला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत त्यावरती आपल्याला मातीचा दिवा ठेवायचा आहे किंवा आपण कणकेचा दिवासुद्धा यासाठी बनवू शकतो त्या दिव्यामध्ये जोडवात घालायची आहे आणि तिळाचं तेल जे आहे तर ते घालायचं आहे वातीची दिशा जी आहे तर ती दक्षिण दिशेला आपल्याला करायची आहे आणि हा दिवा जो आहे तर ज्या ठिकाणी आपण दही भात ठेवणार आहोत म्हणजे आपल्याला हा दही भात जो आहे तर तो कावळ्यासाठी ठेवायचा आहे त्यामुळे आपण आपल्या अंगणामध्ये किंवा टेरेसवरती ज्या ठिकाणी कावळा येतो तर त्या ठिकाणी आपल्याला हा दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे तर अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे सर्वप्रथम त्या ठिकाणी दिवा जो आहे तर तो प्रज्वलित करायचा आहे लक्षात ठेवा दिव्याची वात जी आहे तर त्याची दिशा ही दक्षिणेलाच करायची आहे दिवा प्रज्वलित करायचा आहे त्यानंतर आपल्याला पित्रांचं स्मरण करायचं आहे ओम पितृदेवताय नमहा तर हा मंत्र आपल्याला एकशे आठ वेळेला म्हणायचा आहे आणि त्यानंतर हा जो भात आहे तर तो आपल्याला त्या दिव्या शेजारीच ठेवायचा आहे त्यानंतर आपल्याला अगरबत्ती लावायची आहे तसेच एका वाटीमध्ये आपल्याला साखरेचं पाणी जे आहे तर ते सुद्धा ठेवायचं आहे यानंतर आपल्याला आपल्या पित्रांचं स्मरण करायचं आहे आपल्याकडून जर काही चुकभूल झाली असेल तर आपल्याला क्षमा प्रार्थना करायची आहे तसेच आपल्याला या दिवशी पितृसोत्र पितृ कवचाचे पटन जे आहे तर ते सुद्धा करायचे आहे तर अशा प्रकारे आपल्याला कावळ्यासाठी दही भात जो आहे तर तो ठेवायचा आहे परंतु लक्षात घ्या यामध्ये आपल्याला दह्याचा वापर केला तरी चालेल नाही केला तरी चालेल भात शिजवायचा आहे आणि त्यावरती आपल्याला साखर जी आहे तर ती आवरजून ठेवायची आहे शक्य असेल तर यावरती आपण थोडंसं दही जरी ठेवलं तरी सुद्धा चालेल असा हा उपाय पितृदोष नष्ट होण्यासाठी करायचा आहे हा भात जो आहे तर तो आपल्याला कावळ्यासाठी ठेवायचा आहे कारण कावळ्याच्या रूपामध्ये आपले पूर्वज जे आहेत तर ते या पृथ्वीवरती भ्रमण करत असतात आता हा भात जो आहे तर तो जर कावळ्यांनी खाल्ला तर ठीक परंतु जर कावळ्यांनी खाल्ला नाही कावळा आला नाही तर मग दुसऱ्या दिवशी आपल्याला हा भात जो आहे तर तो पाण्यामध्ये विसर्जित करायचा आहे तर असा हा पहिला उपाय आपल्याला करायचा आहे दुसरा उपाय आहे तो म्हणजे वास्तुदोष नष्ट होण्यासाठी संध्याकाळच्या वेळेला हा उपाय करायचा आहे आपल्याला काय करायचं आहे अशाच प्रकारे भात शिजवायचा आहे भात थंड झाल्यावर त्यामध्ये आंबट दही घालायचं आहे आणि आपल्याला तो भात मिक्स करून घ्यायचा आहे आणि वास्तुदोष नष्ट होण्यासाठी आपल्याला आपल्या घराभोवती हा दही भात जो आहे तर तो शिंपडायचा आहे आता जे गावाकडे राहतात तर त्यांना घराभोवती दही भात शिंपडणे शक्य आहे परंतु जे फ्लॅट सिस्टीममध्ये शहरामध्ये राहतात तर त्यांना हा उपाय करणे शक्य नाही मग त्यांनी काय करायचं आहे दही भात जो आहे तर तो आपल्या ओंजळीमध्ये घ्यायचा आहे किंवा एका छोट्या प्लेटमध्ये घ्यायचा आहे आणि ती प्लेट हातामध्ये घ्यायची आहे आपल्या घराच्या सर्व कोपऱ्यांना आणि सर्व भिंतींना या भाताचा स्पर्श करायचा आहे त्यानंतर मुख्य दरवाज्याच्या बाहेर आपल्याला आतील दिशेला तोंड करून उभं राहायचं आहे आणि मुख्य दरवाज्यावरून सात वेळेला आपल्याला हा दहीभात ओवाळून घ्यायचा आहे आणि घरापासून थोडस दूर नेऊन आपल्याला तो टाकायचा आहे कोणाचाही त्यावरती पाय पडणार नाही कोणाकडूनही तो ओलांडला जाणार नाही तर अशा पद्धतीने ज्या ठिकाणी लोकांची जास्त वर्दळ नाही तर अशा ठिकाणी किंवा एखाद्या झाडाखाली आपल्याला तो ठेवायचा आहे यामुळे आपल्या घरामध्ये जे कलह होत असतात किरकिरी कटकटी होत असतात तर त्या नष्ट होत असतात घरामधलं जे नकारात्मक वातावरण आहे तर ते नष्ट होत असते तर अशा प्रकारे सुद्धा आपण आपल्या घराचा वासुदोष नष्ट होण्यासाठी उपाय जो आहे तर तो करू शकतो तसेच मुलांची नजरबाधा नष्ट व्हावी म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर मुलांवरून सात वेळेला हा दही भात ओवाळून घ्यायचा आहे आणि अशाच प्रकारे तो घराच्या बाहेर नेऊन आपल्याला ठेवायचा आहे आता जेव्हा आपण हे उपाय करणार आहोत तर त्या अगोदरच आपल्याला घराच्या बाहेर एका बादलीमध्ये पाणीसुद्धा ठेवायचं आहे कारण जेव्हा आपण घराभोवती दही भात शिंपडतो त्यानंतर घरात येताना आपल्याला हातपाय धुवून यायचं आहे किंवा मुलांवरून ओवाळून किंवा आपल्या घरावरून ओवाळून जेव्हा आपण दही भात बाहेर नेऊन फेकत असतो तर त्यानंतर त्यासोबत आपल्या घरातील सर्व इडापिडा नकारात्मकता ही निघून गेलेली असते आणि म्हणून घरात परत जाताना मात्र आपल्याला हातपाय स्वच्छ धुवून घरामध्ये जायचं आहे